प्रणाम थोरल्या जाऊबाई, तुम्हाला माताश्रीनं तातडीनं बोलवलं आहे. परंतु आज आम्ही असं कोणतंच विपरीत कार्य नाही केलं धाकट्या जाऊबाई. मग माताश्रीचं बोलवण्याचं कारण काय आहे? माताश्री आज थोड्या चिंतित दिसत आहे. चिंतित? कोणत्या कार्याला घेऊन चिंतित आहेत? I don't know थोरल्या जाऊबाई. आम्ही आता जाऊन बघतो धाकट्या जाऊबाई की आपल्या राजभवनामध्ये असं कोणतं संकट आले की माताश्री एवढ्या चिंतित आहेत. आपलं राजभवन तर चारही दिशाने सुरक्षित आहे ना? हो थोरल्या जाऊबाई, राजभवन एकदम सुरक्षित आहे. आम्ही आता माताश्रीकडे जाऊन येतो. प्रणाम माताश्री. आयुष्मान भव पुत्री. आम्ही तुमच्या चिंतेचं कारण समजू शकतो का?
रुको जरा, सबर करो.
आम्हाला फक्त त्याचं नाव सांगा ज्याने तुमच्या डोळ्यात अश्रू आणले. नाही जर त्याच्या कंबरड्यात लाथा घातल्या तर आमचं नाव दुसरं ठेवा. हे दुष्ट पुत्री, तुम्ही जे आज कुकर्म केलेलं आहे त्यासाठी मी तुम्हास कधीच माफ नाही करणार. तुम्ही आमचा 1.5 GB data संपवला, त्याबद्दल मी तुम्हाला 12 वर्षाचा वनवास आणि 2-3 वर्षाचा अज्ञातवास देत आहे.